10 ते 12 तरुण इथं बसलेले आहेत आणि त्यांची याच्या पाठीमागची जी भूमिका आहे तर ती काय आहे हे आपण विचारू.
हे बघा, गेल्या 2 महिन्यापासून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये मराठा आरक्षणाविषयी आंदोलन चालू आहे. आजपर्यंत इतिहास जर बघितला गेला तर महाराष्ट्रामध्येच नाही तर भारतामध्ये सरासरी 2 महिन्याचं आंदोलन एवढं तेज आणि एवढं सतेज, एवढं ज्वलंत कुठलंही आंदोलन राहिलेलं नाही आहे. हे भारतातलं पहिलं आंदोलन असेल की जे संपूर्ण 2 महिने, आज या गोष्टीला 2 महिने होते त्यात, तर या गोष्टीत 2 महिने येऊन सुद्धा याची खतखत आणि त्याची ज्वलंतता, त्याचा जा आजही टिकून आहे. आज आमची फक्त एवढीच खंत आहे जे की जरांगे पाटलांची जी मागणी आहे की OBC प्रवर्गातून 50%च्या आतमध्ये जे आरक्षण आम्हाला हवं आहे ते आमच्या हक्काचं आहे आणि ते आम्हाला हवं आहे, म्हणून आज आम्ही इथे बसलो आहेत. आज आमचे लोकप्रतिनिधी म्हणजेच आमदार राजेश टोपे यांना आम्ही मताधिक्याने निवडून दिले ना, तर यांना आमचा हक्क बनतो की आम्ही यांना जाब विचारला पाहिजे. त्यांची आमच्या आरक्षणाविषयी किंवा आमच्या मागणीविषयी जे 2 महिन्यापासून जे आंदोलन चाललं आहे, या 2 महिन्याच्या आंदोलनामध्ये जे आमची फरफड होती आहे, हां, कितीतरी बांधवांचा बळी गेला याच्यामध्ये, तो बळी निष्पाप गेला ना आमचा. हां, त्या बळी जे बांधव गेले त्यांची किंमत तरी मोजावं लागेल ना कमीत कमी. म्हणून आम्हाला ते आम्हाला कळलं पाहिजे की आमचे जे लोकप्रतिनिधी आहेत, आमचे जे आमदार आहेत, की त्यांची भूमिका काय या बाबतीत. म्हणून आम्ही त्यांना 25 तारखेला निवेदन दिलं होतं त्यांच्या कार्यालयावरती, तहसीलदार आणि पोलीस निरीक्षक कार्यालय, त्यासोबतच आरोग्य अधिकाऱ्यांना की बाबा येत्या 27 तारखेपर्यंत, म्हणजे त्यांना आम्ही वेळ दिला होता की त्यावेळ्या वेळेमध्ये त्यांनी त्यांची भूमिका स्पष्टपणे मांडावी, तेही पत्रकार परिषद घेऊन आणि तेही मुख्यमंत्र्यांना, राज्यपालांना पत्र देऊन. हां, तर
आणि याच्या अगोदर राजेश भैया म्हणजे आंदोलनात सहभागी झालेले आहेत. तर
हे बघा, आता तुम्ही पाहिलं गेलं तर सगळेच मराठा आमदार किंवा सगळेच नेते लोक म्हणतात की मराठ्यांना आरक्षण भेटलं पाहिजे, पण असं मोगमान तोंडी बोलून काय फायदा नाही. मला काय म्हणायचं की त्यांनी त्यांची जी भूमिका आहे का ती स्पष्टपणे मीडियासमोर येऊन की हा बाबा जे जरांगे पाटलांची जी मागणी किंवा आज जो मराठा आरक्षण सॉरी मराठा समाज ज्या गोष्टीला धरून किंवा ज्या तरतुदी कायदा आणि तरतुदीला धरून मागणी करतोय त्याच्याविषयी त्यांची काय भूमिका आहे. कुठला तरी आमदार किंवा कुठला तरी नेता म्हणतोय का की आज की जे जरांगे पाटलांची जी मागणी की OBC प्रवर्गातून 50%च्या आतमध्ये यांना आरक्षण दिलं पाहिजे म्हणून, किंवा ते त्यांच्या हक्काचे म्हणून म्हणत नाही ते. हे फक्त एवढंच म्हणतात की मराठ्यांना आरक्षण भेटलं पाहिजे ना, आम्ही त्यासाठी आम्ही त्यांच्यासोबत आहोत. यांचं जे येणं आहे किंवा आंदोलनामध्ये सामील होणं हे होणं हा सगळा वरवरचापणा आहे. त्यांनी स्पष्टपणे मत मांडावं, त्यांनी सरकारकडे त्याचा तगादा लावावा, तोही कागदपत्री लावावं आणि त्यांनी स्वतःही विचारावं की ही भूमिका किंवा हे जे प्रकरण चालू आहे ते कुठपर्यंत आलं आहे, त्यानंतर त्याचा आत्तापर्यंतचा रिझल्ट काय आहे किंवा आजपर्यंत ही गोष्ट कुठपर्यंत आली आहे हे त्यांनी दाखवा ना. हे दाखवतच नाही आहे ते. पहिली गोष्ट म्हणजे आज जर बघितलं गेलं, काल पंतप्रधानांची सभा होती एवढी मोठी महाराष्ट्रामध्ये, बरोबर, त्याच्यामध्ये भ्रशब्दसुद्धा काढत नाही. काय म्हणावं आता यांना?
दसरा मेळावा सुद्धा.
दसरा मेळाव्यामध्ये जी शपथ घेतली गेली ती फेक म्हणावी की खोटी म्हणावी ते सुद्धा कळत नाही. कारण की ती जर शपथ खरी असती तर मुख्यमंत्री साहेबांनी 40 दिवस मागितले असता सुद्धा त्यावेळी तर त्यांनी काम केलंच नाही. पण मुख्यमंत्री साहेबांनी आपल्या पंतप्रधानांना तरी ती गोष्ट कानावर टाकायला हवी होती ना, किंवा ती गोष्ट त्यांच्या चर्चा झाल्यानंतर पंतप्रधान मोदींनी कमीत कमी थोडंसं तरी बोलायला पाहिजे होतं याच्यावरती. मग हा सगळा दिखाऊपणा आहे का? हां, का आम्हाला येड्यात काढलं जातं आहे सगळं? तुम्हाला तुम्ही 30 दिवसाचा वेळ मागितला, पाटलांनी तुम्हाला 46 दिवसाचा वेळ दिला. काय केलं ह्या 46 दिवसामध्ये तुम्ही काय केलं? याचा काय आहे तुमच्याकडे आलेख आहे याचा, का तुमच्याकडे कागदपत्री काही माहिती आहे? काहीच देत नाही. तुम्ही फक्त म्हणतात की देणार देणार देणार, कायद्याच्या चौकट देणार, कुठे कायद्यात टिकून देणार. देणार तर सगळ्याची इच्छा आहे द्यायची म्हणून, किंवा पाहिजे तर हे माहिती, हे सगळ्याला माहिती, पण तुम्ही देताय कशा प्रकारे आणि आत्तापर्यंत हे प्रकरण कुठपर्यंत आलं हे तुम्ही आम्हाला दाखवा. त्यासाठी तर सगळं एवढा अट्टाहास चालू आहे, त्यासाठी एवढं सगळं चालू आहे.
आणि आता तुम्ही इथं 4 वाजल्यापासून बसले तर कोणी आमदार साहेब कोणी आले का तुमच्याकडे?
हे बघा, आत्ता आमच्याकडे राजेश टोपे साहेबांचे काही कर्मचारी आले होते. हां, त्यांनी आमच्यासोबत चर्चा केली, पण ती चर्चा सफल नाही झाली, कारण की ती चर्चा होण्याला काही अर्थ नाही. आमची जी
तुमची अपेक्षा आहे की आमदार साहेब स्वतः येऊन
त्यांनी स्वतः यावं, त्यांनी ते पत्र दाखवावं, त्या पत्रामध्ये त्यांनी उल्लेख करावा की OBC प्रवर्गातून 50%च्या आतून जी जरांगे पाटलांची मागणी, त्या मागणीनुसार आरक्षण देण्यात, मराठा समाजाला आरक्षण देण्यात यावं, असं त्यांनी पत्र मुख्यमंत्री साहेबांना, राज्यपालांना तसेच लोकसभेला ते द्यावं आणि त्याद्वारे त्यांनी तशीच त्या प्रकारे त्यांनी त्यांची भूमिका पत्रकार परिषद घेऊन मांडावी, एवढंच आमचं म्हणणं
इथंच पत्रकाराला बोलून ती भूमिका मांडावी असं काही
आहे. हां, इथं येऊन त्यांनी पत्रांना आमच्यासमोर भूमिका मांडावी त्यांची स्पष्टपणे. हां, आणि त्यांनी स्पष्टपणे भूमिका इथे जरी मांडली, कुठे जरी दुसरीकडे समजा मांडली, पण ती स्पष्टपणे मांडावी, जे की आम्हाला त्याचा व्हिडिओ भेटावा, आम्हाला ते व्हिडिओ बघून आम्हाला समजलं की त्यांनी स्पष्टपणे भूमिका मांडली, बस झाला. आमची जी मागणी आहे त्याच्यावर आम्ही मग आम्हाला कळेल की हां आमची मागणी आमची सुपूर्द होते किंवा परिपूर्ण होते, बस.
तर हे जे उपोषणकर्ते इथं बसलेत आणि ह्या सकारात्मक PC न्यूजच्या माध्यमातून मी आमदारांना पण सूचित करतो की लवकरात लवकर या आंदोलनकर्त्याची भेट घेऊन यांची जी मागणी आहे तर त्या मागणीचा विचार करावा, हे या न्यूजच्या माध्यमातून मी कळवतो.